काय मग आवडतात का तुम्हाला पण स्पंज डोसे? मला तर बाबा खूप आवडतात. आपल्याला आवडते म्हणल्यावरती आपण शिकलं पण पाहिजे, बरोबर ना? मला आवडतात डोसे म्हणून तर मी ते शिकून घेतले बाबा. कसं आहे, छान लागतं स्पंज डोसे आहे ना, आणि पोट पण भरतं. आणि हे आपलं घरचं लोणी टाकले पहा मी त्याच्यावरती. आणि आपल्या डोशाला पहा जाळी कशी सुटली एकदम मस्त. आपलं घरचं ताजं ताजं लोणी काढले बरं का मी मस्त. त्यात आपण डोशावरती टाकून घेणार, मग आपला हा लोणी स्पॉन्ज डोसा होणार. जाळी तर एकदम छान आली आहे. पहा कसा दिसतो डोसा. आपण गरमागरम डोसा काढून घेतलाय पहा ताटामध्ये. इथं आहे बटाट्याची भाजी आणि ही आहे पुदिना खोबरं शेंगदाण्याची मी चटणी केली आहे खाण्यासाठी. आवडतं का मग तुम्हाला स्पंज डोसा? आपली जाळी पहा किती सुंदर पडली, एक नंबर जाळी पडली डोशाला आपल्या. आणि डोसा थोडासा तुटलेला आहे, चालायचं. <laughs> त्याच्यात उलातच हे झालं, त्याच्यामुळे थोडासा तुटला. असू दे आता काय, पण छान झालं.